गौरव संजय गडहाट. आणि यानंतरचा सर्वात शेवटचा पुरस्कार गवळाऊ कालवड गटामध्ये ज्यांना प्रथम पुरस्कार मिळाला होता ते देवानंद देवरावजी गडहाट. या 2023-24 या आर्थिक वर्षामधील पशुसंवर्धनासाठी प्रदर्शन व प्रचार कार्यक्रम, जिल्हा वार्षिक योजना.
नमस्कार मंडळी, आपण आज आलेलो आहो गवळाऊच्या या प्रवासात एका पशुपालकाकडे. तर आज जाणून घेऊया दोन कालवडींबद्दल माहिती. आपलं नाव सांगा पहिल्यांदा.
देवानंद देवरावजी गायक.
आपलं गाव कोणचं आहे?
आपलं गाव खरांगणा.
आपण किती सालापासून या गवळाऊ संवर्धनामध्ये काम करत आहेत?
या याच्यामध्ये आमच्या वडिलापार्गीपासून पहिल्यापासून आम्ही या कामात हे करत आहे. म्हणजे पहिल्यापासून सुरुवात आहे आमची, म्हणजे आमच्यापाशीच हे जात आहे तयार आमच्या समाजापाशी.
हां हां.
हो.
तर या कालवडी तुम्ही या दोन आपण बघू शकतो, या कुठून आणलेल्या आहेत?
त्या माझ्या नातेवाईकाकडून आणलेलं आहे मी.
कोणत्या गावाहून आणले?
हे दानापूरून आणलेलं आहे.
हां. तर मागं या कालवडीनी वर्धेतील प्रदर्शनात पदक पटकावले होते.
हो, प्रथम बक्षीस पटकावलेलं आहे.
तर हीच तर या चॅम्पियन ट्रॉफी या कालवडीने वर्धेतील प्रदर्शनात पटकावली होती.
चॅम्पियन.
आणि किती या वय काय आहे याबद्दल थोडी माहिती सांगा.
याचं 2 वर्ष वय आहे.
2 वर्ष. आणि किती दात?
दात व्हायचा आहे सध्या.
दात व्हायचा आहे.
अवदातच आहे.
आणि या कालवडीबद्दल माहिती सांगा थोडी.
हे मी आणले तेव्हा 1 वर्षाचं होतं.
हां.
हो. ते 2 ते 2.5 वर्षाचं असेल, हे 2 वर्षाचं असेल, कमी जास्त म्हणजे 1.5 वर्षाचं.
हां. यांच्या वंशावळीबद्दल आपल्याला काही माहिती आहे का?
वंशावळी म्हणजे
याच्या आई वडील यांच्याबद्दल?
आई वडील म्हणजे चांगलेच असतात, म्हणजे घरगुतीच राहते, आमचे काही विशेष नाही राहत. आमच्या परंपरापासून पहिल्यापासून.
बघितले आहे का तुम्ही त्यांच्या?
हां, हो, पाहिलेलेच आहे.
बघितल्या आहे.
आमच्या नातेवाईकाकडले आहे ते.
हां हां. तर पुढे तुम्ही या गायींना म्हणजे काही देऊ इच्छिता का? म्हणजे द्यायचं आहे का तुम्हाला?
कोणाला जर द्यायचे असेल.
नाही नाही नाही, सध्या तर काही आम्हाला द्यायचं नाही.
सध्या द्यायचं नाही. तर
आमच्याकडेही पाहिजे ना, आम्ही देऊन द्या लोकांना, आम्ही काय करायचं.
या आपण बघू शकतो की फारच सुंदर आहे. तर याचा कसं काय, याचा दिनक्रम काय असतो? चारा पाणी काय टाकतात नाही?
चारा पाणी कोणतीही चालते त्याला, कारण का त्याच्या हरकीत म्हणजे ते जर्सी हे बाकी गाय आहे, हे समजा जमत नाही, जंगलातही जाते, कुठेही जाते, गोट्यातही चरते.
हां. तर जंगलात चरण्यासाठी जातो.
हो.
तर याच कालवडी का तुम्ही निवडल्या संवर्धनासाठी?
ह्याच निवडल्या म्हणजे याच्यात गवळाचे वर्णन पूर्णच होते. जे गवळ पाहिजे ते गवळाचे जे गुण आहे ते पूर्ण गुण आहेत.
हां हां. तर कशा प्रकारे गवळाऊ असली पाहिजे त्याबद्दल थोडी माहिती सांगा.
गवळाचा हा माथा, हे नाक, हा शिंगाचं जे हे असते ते मागच्या बाजूले, त्याच्यामुळे ते आणण्यात आले.
हां हां.
हो
आणि याचं जे म्हणजे शरीर रचना आहे ही फार मजबूत आहे.
हो, शरीर रचना फार मजबूत आहे त्यांची.
येणाऱ्या काळात तुम्ही यालावर काही म्हणजे याची पिढी वाढवणार आहे, तर त्याबद्दल तुमचं काय धोरण आहे?
हो, म्हणजे
कशा प्रकारचा वळू याच्यावर तुम्ही?
बुल
हां, तर कशा प्रकारचा असला पाहिजे म्हणजे गवळाऊ?
चांगल्या अशाच पद्धतीचा म्हणजे गवळाऊच पाहिजे आपल्याला. हो,
AIमध्ये तुम्ही करणार आहेत की जे कृत्रिम रेतनात?
नाही ओढू ना. हो
हां हां. तर या आपल्याला येणाऱ्या काळात बाकीचे जे प्रदर्शन होणार आहेत त्या येणाऱ्या काळात आपल्याला तिथे पाहायला मिळणार का?
हो हो, मिळेल ना.
हां, तर आपल्या भागात कोणकोणते प्रदर्शन होतात?
आपल्या भागात होते ना समजा, आता जे असले ते आम्ही त्या तारखेवर जातोच समजा, गवळचे समजा,
गवळाचे
हा, गवळाऊचे म्हणजे एक दोन तुम्ही जर सांगू इच्छिता.
खरांगणा समजा, वर्धा,
हां हां.
ते त्याच्या विचार राहते ना ते.
हो त्याच्या याच्यावर असते ना ते, आपल्या याच्यावर नाही राहत ना.
म्हणजे
जिथे बोलावलं तिथे आम्ही जातोच समजा, तसं काहीच नाही.
हां हां
आता कसं आहे, गेल्या वर्षी आर्वी पंचायत समिती झाली.
हो, कोण्या वर्षी आर्वी पंच समिती होते, कोण्या वर्षी कारंजा पंच समिती
हा, यंदा कारंजा पंचायत.
हो, बरोबर.
हां हां.
होते, त्या हिशोबानं मग आम्ही जातो, आम्हाला बोलावलं त्या ठिकाणी.
तुम्ही कारवड काहून हे कोणची ब्रीड क्वालिटी पाहून आणलं म्हणा?
तुम्हाला या कालवडीतली काय विशेषता वाटते मला सांगा थोड्या.
या कारोडीत विशेषतः म्हणजे याच्यात जे गुण पाहिजे ते सर्वच गुण आहे.
रोमन नोज, नाक नाक.
नाक असं असलं पाहिजे, त्याचं
हां, नाक आहे, डोळे आहे.
त्याचं नाक उंच असले पाहिजे, डोळे बदामी असले पाहिजे, माथा असा शिंगाचं त्याचं वर्णन मागे असलं पाहिजे,
हां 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 हां.
पायाला पद्म असले पाहिजे.
पायाले पद्म असले पाहिजे.
तर ठीक आहे मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा.
अरे खाली.
धन्यवाद.